नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय अनोळखी या वळणावर भाग 24. मागच्या भागात आपण बघितले होते, ती तक्रार न करता येते माझ्यासोबत. असं वाटतं मागच्या जन्मात आमचं दोघींचं नक्कीच रक्ताचं नातं असणार. किती नशीबवान आहे मी, मला अशी मैत्रीण मिळाली, मेघना म्हणाली. तसंच असेल, आजकाल अशा जीवाला जीव देणाऱ्या मैत्रिणी मिळणं खरंच अवघड आहे, सुशीलाबाई. आता बघूया पुढे. अगं हो हो, जरा हळू, मी आता तुझ्यासारखी तरुण नाही. कुणाला म्हातारी म्हणतेस ग? स्वतःलाच ग बाई, आणखी कुणाला म्हणू? पण मला नाही आवडत माझ्या आईला कुणी असं म्हटलेलं. तू स्वतःला म्हणत असलीस तरी माझी आई आहेस. मेघना तिच्या आईला गोल गोल फिरवत होती. आर्मीसाठी तिचं सिलेक्शन झालं होते. पर्सनॅलिटी आणि इंटेलिजन्स दोन्हीमध्ये ती पास झाली होती. पण खोटं काय आहे त्यात? झालं की माझं वय आता 50ची तर आहेस, आणखी अर्धं आयुष्य बाकी आहे तुझं. आत्तापासून म्हातारी होऊन नको राहूस. आणि चेहरा बघत नाहीस का आरशात अजून? अजूनही तरुण दिसतेस. पुरे झाला का मस्का मारून? कुणाला इथे 100 वर्ष जगायचं आहे? नातवंड खेळवण्याचं वय झालं, म्हातारी नाही झाले तर काय? सुशीलाबाई म्हणाल्या. कुठे आहे तुझं नातवंड? दाखव मला. नातू व्हायच्या आधीच आजीबाई झालीस ते. मेघना बोलून गेली, पण सुशीलाबाईंच्या डोळ्यात पाणी दाटून आले. अगं तसं नव्हतं म्हणायचं मला. माझ्या बाबतीत जे व्हायचं ते घडून गेलं, विसरते आता. मी ऋषभदादा आणि वहिनीच्या बाळाबद्दल म्हणाले. येईलच ना त्याचंही बाळ, आणि भाच्यांची मुलं म्हणतातच की आजी. असू दे, आताच ठरवूनच टाकलंस की म्हातारी झाली आहेस, मग मी तरी काय करणार? आणि बाबा कधी येणार आहेत गं? कधी त्यांना हा पेढा भरवते असं झालंय. तालुक्याला गेलेत बँकेत, काम आहे म्हणालेत. सांग फोन करून, बघ किती मिठाई आणतात येताना. नको, मला त्यांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघायचे आहेत. आनंदच होणार आहे त्यांना, पण तुला वाट बघायची असेल तर बघ. आई, तुला झाला ना आनंद? मेघना विचारत होती. का नाही होणार? तू एवढी मेहनत घेतलीस, त्याचं फळ मिळालं तुला. आनंद तर आहेच, मात्र थोडी भीती वाटतेच. शेवटी आईचं हृदय. काही नाही होत मला. लढाई जिंकून कशी मानाने मिरवत येणार बघ. तसंच होऊ देत. आणि जा, देवापुढे ठेव आधी तो पेढा. अगं हो, विसरलेच, आत्ता ठेवते. आणि काय गं, आरती नाही ती आज तुझ्यासोबत? ही आरती आजच नेमकी गायब आहे, नाहीतर पहिला पेढा तिलाच भरवणार होते मी. माझ्या यशात तिचा सर्वात मोठा वाटा आहे. ती नसती तर मी एवढी मेहनत करूच शकले नसते. पण काय करणार, तिला पण कामं असतात, मेघना म्हणाली. असू दे, आली की जेवायलाच थांबव तिला, मी काहीतरी गोड करते. पुरणपोळी कर हां. बरं, आज तुझ्या मनासारखं. आणि दादाला फोन केलास का? नाही गं, घरी यायचा असेल ना तो अजून. नंतर बोलते व्हिडिओ कॉल करून दादा आणि वहिनीसोबत, मेघना म्हणाली.
थोड्या वेळाने रमेशराव आले. त्यांच्या हातात दोन पिशव्या होत्या. बाबा, हे काय आहे? इतकी मिठाई आणलीत तुम्ही? हो आणली. तुझं सिलेक्शन झालं ना, एवढी आनंदाची बातमी, मग मिठाई नको का? तुम्हाला आधीच कसं कळलं? मला स्वतःला तुम्हाला सांगायचं होतं ना, मेघना म्हणाली. कसं कळलं म्हणजे? मी रिझल्टकडे लक्ष ठेवून होतो. तुला काय वाटलं, तुझी एकटीची परीक्षा आहे? आमचीही होतीच की ही परीक्षा. आणि तुझं खूप खूप अभिनंदन. Thank you बाबा. ती रमेशरावांच्या कुशीत शिरत बोलली. काय मग आता खुश आहेस ना? रमेशराव तिच्या पाठीवर थोपटत म्हणाले. खूप जास्त. तुमच्यामुळे झालंय बाबा सगळं. मी किती नशीबवान आहे, मला तुमच्या पोटी जन्म मिळाला. छे, आम्ही नशीबवान आहोत, एवढी छान कन्यारत्न लाभलं आम्हाला. एवढं सगळं सोसूनही चेहऱ्यावर दुःखाची एक लकेर दिसू देत नाहीस, निव्वळ आमच्या आनंदासाठी. तुम्ही असल्यावर मला कशाचीही चिंता नाही बाबा. उगाच दुःख उगाळत बसून काय करायचं आहे? जे घडून गेलं ते परत तर नाही येऊ शकणार. अगदी बरोबर बोललीस. ऋषभला सांगितले की नाहीस? सांगते आता. हे बघ, माझं दुसरं कन्यारत्न आलं. बघ आणखी काय हवं असतं बापाला एवढ्या गुणाच्या मुली असल्यावर. आरतीला आलेलं बघून तिलाही जवळ येण्याचा इशारा करत रमेशराव बोलले. ती दुसऱ्या बाजूने त्यांच्या कुशीत शिरली. खरं कौतुक तर आरतीचं करायला हवं. मी आज भाषण ऐकले हिचे. तुला सांगतो सुशीला, काय बोलते ग ही, किती कळकळ हिला बायकांच्या समस्यांची. हिला भाषण देताना बघून अभिमानाने ऊर भरून आला माझा. तुझंही खूप खूप अभिनंदन बाळा. रमेशराव आरतीला मिठाई भरवत बोलले. Thank you काका. आरतीच्या डोळ्यात आनंदाश्रू जमा झाले होते आणि मेघनाच्याही. आरती, आरती, मी आज किती खुश आहे म्हणून सांगू. ती आता आरतीला धरून गोल गोल फिरवत होती. मीही खुश आहे तुझ्यासाठी. तुझं सिलेक्शन होणारच होतं, माहीत होतं मला. एक्झाममध्ये बरेच जण होते आणि जागा कमी, त्यामुळे थोडं टेन्शन आलेलं. वाटलं होतं की नाही, मेघना म्हणाली. न व्हायला काय झालं? त्यांची तयारी आत्ता सुरू झाली आणि तुझी लहानपणापासून, फरक तर पडणारच ना. काय म्हणालीस? अगं मारामारी किती दिवसांपासून करतेस, तेच तर करत आलीस ना लहानपणापासून. ते होय, आता बॉर्डरवर जाऊन करणार दुश्मन के साथ, मेघना ॲक्शन करत म्हणाली. दोघी खळखळून हसायला लागल्या. झाली असेल मस्ती करून तर जरा स्वयंपाकात मदत कर मला, आई म्हणाली. काय गं आई तू पण, मला तर आज एकही काम नको करू म्हणायला पाहिजेस तू. का, मेहंदी लागली का तुझ्या हाताला? आरती म्हणाली. कर गं थोडी मदत, पुरणपोळी करायला जरा वेळ लागतो. अरे वा, पुरणपोळी, चला काकू मी करते मदत, बसू देत हिला.
चल मी पण येते, जेवण करायचं आहेस तू आरती इथेच, मेघना म्हणाली. हे काय सांगायचं झालं? काकू पुरणपोळी करणार म्हणजे मी ताव मारणारच आहे. तुझ्या निमंत्रणाची वाट बघतंय कोण, हो ना काकू? आरती म्हणाली. हो ग, तू घरातलीच आहेस, आम्ही तुला परकं मानतच नाही. बघितले? आरती मेघनाकडे भुवया उंच करून बघत बोलली. आरती, ते सांडगे तळायला घे आणि मेघना तू ही डाळ बारीक करून दे मला. सुशीलाबाईंनी दोघींना कामे सांगितली. दोघीही कामाला लागल्या. मेघना रात्री विवेकचा फोटो बघत बसली होती. बघितले विवेक, मीही आता आर्मी जॉईन करणार. 10 महिन्याचं ट्रेनिंग झालं की मीही ऑफिसर होणार. तुमचं स्वप्न होतं ना हे? मी आता तुमचं राहिलेलं कार्य पूर्ण करणार. तुम्ही हवे होतात आज. नाही, तुम्ही आहात माझ्यासोबत. तुम्ही मला सोडून गेलात विवेक, माझा विश्वासच बसत नाही. हृदयातून कुठेतरी वाटतं की नाही, माझा विवेक आहे इथेच कुठेतरी. तो मला असं सोडून जाऊ शकत नाही. माझा विश्वास खरा ठरला तर किती छान होईल ना. मेघना विवेकच्या फोटोसोबत बोलत होती. पण तुम्ही परत आलात की मला खूप ओरडाल ना? तुमच्या बाळाला नाही सांभाळू शकले मी. मला ना एक चांगली आई नाही होता आलं. मी काळजी घ्यायला हवी होती स्वतःची. पण मी तरी काय करू? घटनाच अशा घडत गेल्या की माझं स्वतःकडे दुर्लक्ष झालं. तुम्ही ओरडा मला विवेक, हवं तर मारा, पण तुम्ही लवकर परत या. मी वाट बघते तुमची. तुम्ही याल ना परत विवेक, की सगळे म्हणता तसा हा फक्त माझा भ्रम आहे. मेघना बोलता बोलता झोपी गेली. विवेकचा फोटो तसाच तिच्या छातीवर होता. आज ती ट्रेनिंगसाठी निघणार होती. देहरादूनला जायचे होते तिला. तिची बॅग भरणे सुरू होते. वरून आईच्या सूचना सुरू होत्या, हे घेतलंस का, ते घेतलंस का. ती आठवणी आठवणीने सगळं घेत होती. फराळाचं भरलंस ना गं? आई म्हणाली. अगं हो आई, घेते मी सगळं, आणि तिथे खायला प्यायला काही कमी नसणार आहे. नको तू इतकी काळजी करू. काळजी तर वाटणारच ना, एकतर एवढ्या लांब जातेस. इथे मुंबई पुण्याला असतं तर काही हरकत नव्हती. देहरादून तरी एवढं कितीसं लांब आहे आणि मी प्लेनने येत जाणार आहे, लवकर पोहोचेल. 9-10 महिन्यांचं ट्रेनिंग आहे, नंतर तर पोस्टिंग दुसरीकडे असणार आहे. मेघना आईला समजावत होती. हो ना, त्याची अजूनच काळजी, कुठे दूर पोस्टिंग दिली तर? आई म्हणाली. तू ना घाबरू नकोस गं, हिंमत ठेव. आता तू एका जवानाची आई आहेस, कळते का तुला? मेघना हातवारे करत म्हणाली. तुझा एवढा उत्साह बघितला की खरंच वाटतं मी उगाच काळजी करते. तेच तर म्हणते ना मी, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजू ए कातिल में है. मेघना बॅग भरता भरता बोलत होती. तुझ्याशी बोलण्यात मी जिंकणार आहे. चल जेवण तयार आहे, आधी जेवून घे.
आई, तुझ्या हातचं जेवण नक्कीच मिस करणार आहे हा मी, मेघना आईच्या गळ्यात पडत म्हणाली. हे ट्रेनिंग संपू दे तुझं, मग मी तुझ्यासोबतच राहायला येणार आहे. सुशीलाबाई एवढ्यात मेघनाच्या बाबतीत फारच हळव्या झाल्या होत्या. आता कसं बोललीस? तुम्ही दोघांनी तयारीत राहा, मेघना हसत म्हणाली. कशाची तयारी करायची आहे? रमेशराव आत येत बोलले. माझी पोस्टिंग झाली की तुम्ही दोघं माझ्यासोबत राहायचं, त्यासाठी तयार राहा म्हणाले. आधी तुझं ट्रेनिंग तर संपू दे, नंतर बघता येईल, बाबा म्हणाले. हा हा करता दिवस जातील, 9-10 महिने होतातच किती. हो, तू नव्या ठिकाणी नवीन ओळखी आणि ट्रेनिंगमध्ये बिझी असणार आहेस तर लवकर जातील दिवस, पण आमचे कसे जाणार? सारखी तुझी आठवण येईल. बाबा, मला तुमची आठवण येणार नाही असं वाटतंय का तुम्हाला? मेघना म्हणाली. येणारच गं, पण आम्हा म्हाताऱ्यांना काय जास्तच सवय असते ना, या वयात जास्तच हळवे होतो आम्ही, आई म्हणाली. बरं, काल नंदाताई आणि सुधीररावांना भेटून आलीस ना, काय म्हणाले ते? रमेशराव विचारत होते. फार आनंद झाला त्यांना, मी आर्मी जॉईन करणार म्हटल्यावर भरभरून आशीर्वाद देत होते आणि आलीस की 2 दिवस येत जा बाई आम्हाला भेटायला म्हणाले. हो गं, एकटे पडलेत ना दोघं. मुलगा दूर राहत असला तरी एक आधार असतो, आता तोच नाही म्हटल्यावर. मी आहे ना बाबा, मुलगा नाही म्हणून काय झालं? माझं नातं थोडीच संपलं त्यांच्याशी. मी सांगितले त्यांना काहीही लागलं तरी फोन करा म्हणून. तसं मी करतच असते ना त्यांना फोन, भेटूनसुद्धा येते अधूनमधून. हो बेटा, त्यांना कधी एकटे असल्याची जाणीव होऊ देऊ नकोस. त्यांच्या मुलांची उणीव नाही भरून काढता आली तरी एक मुलगी म्हणून आपलं कर्तव्य करायचं. मी माझ्या परीने प्रयत्न करणारच आहे. मेघनाची तयारी झालेली. तिला बाबा ट्रेनमध्ये बसवून देणार होते. आरती होतीच सोबत. दोघींची बडबड सुरू होती. एकमेकींना हसून निरोप देत होत्या. तरीसुद्धा एकमेकींपासून दूर जाणार म्हणून जरा दुःखच होतं. बाबांनी गाडी काढली. मेघना आईला आणि घराला निरोप देऊन निघाली. 2 बॅग सोबत होत्या. आरती तिला ट्रेनमध्ये बसवून द्यायला सोबत येत होती. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.